लोकशाहीच्या बळकटीसाठी तरुणाईने शंभर टक्के मतदान केलेच पाहिजे. गायकवाड मायनॉरिटी मल्टीपर्पज फाउंडेशनचे अध्यक्ष अजय गायकवाड. आज होत असलेल्या महाराष्ट्र विधानसभा निवडणुकाकरिता आपला अमूल्य मताधिकार तरुण पिढीने शंभर टक्के बजावून लोकशाही बळकट करण्याकरिता आपले मोलाचे मतदान याचे योगदान द्यावे, असे आवाहन गायकवाड मायनॉरिटी प मल्टीपर्पज फाउंडेशनचे अध्यक्ष अजय गायकवाड यांनी वाशिम जिल्ह्यातील समस्त तरुणाईला केले आहे. गेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये तरुणाईची मतदानाची टक्केवारी ही कमी असल्याची माहिती निवडणूक विभागाच्या आकडेवारीवरून बघायला मिळते. या मागचे प्रमुख कारण म्हणजे तरुण वर्गाची मतदान हक्क बजावणी बाबतची उदासीनता अथवा कंटाळा असे आहे. आजकालच्या तरुण वर्गामध्ये माझ्या एकट्याच्या मतदानामुळे काय फरक पडेल, मतदानाची सुट्टी कुठे फिरवण्यासाठी वापरूया अशी मानसिकता सर्रास आढळून येते. परंतु थेंबे थेंबे तळे साचे व मतदानाची सुट्टी ही फिरण्यासाठी नव्हे तर राष्ट्रीय कर्तव्य पार पाडण्यासाठी आहे हे भान तरुणांना असायला पाहिजे. मात्र तो अधिकार वापरताना कुठल्याही आमिषाला बळी न पडता उमेदवाराची जात, धर्म, पंथ याचा विचार न करता ज्या उमेदवाराला तरुण वर्गाच्या समस्या जसे की शिक्षण, रोजगार इत्यादीची जाण असेल अशाच उमेदवाराला मतदान करावे व लोकशाहीच्या या उत्सवात सहभागी होऊन तरुणांना शंभर टक्के मतदान करून लोकशाही बळकट करावी असे आवाहन गायकवाड मायनॉरिटी मल्टीपर्पज फाउंडेशनचे अध्यक्ष अजय चंद्रकांत गायकवाड यांनी केले आहे. मालेगाव तालुका प्रतिनिधी जावेद धन्नू भवानीवाले.